महाराष्ट्रातील दोन प्रमुख जिल्ह्यांना जोडणारा एक नवीन रेल्वे मार्ग विकसित केला जाणार आहे. खरे तर भारतीय रेल्वेचे नेटवर्क हे जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे. देशातील कानाकोपऱ्यात रेल्वेचे जाळे विस्तारले गेले आहे. देशातील कोणत्याही भागात प्रवास करायचा असेल तरीही रेल्वेचे नेटवर्क उपलब्ध आहे. शिवाय रेल्वेचा प्रवास खिशाला परवडणारा आहे, यामुळे अनेकजण रेल्वे प्रवासाला प्राधान्य देतात. दरम्यान रेल्वेचे हे नेटवर्क आणखी वाढवण्यासाठी शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. रेल्वेकडून महाराष्ट्रात आणखी एक नवा रेल्वे मार्ग तयार केला जात आहे, जो की मराठवाड्यातील जालना आणि खानदेशातील जळगाव या दोन जिल्ह्यांना जोडणार आहे. हा प्रस्तावित रेल्वे मार्ग एकूण एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा राहणार आहे. यामुळे जळगाव ते जालना असा तीनशे छत्तीस किलोमीटर लांबीचा रेल्वे प्रवास अवघ्या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीवर येणार आहे. दरम्यान आता आपण हा रेल्वे मार्ग प्रकल्प कसा असेल याचा आढावा घेऊयात. कसा असणार नवा रेल्वे मार्ग? सध्या जळगाव ते जालना असा रेल्वे प्रवास करायचा असल्यास प्रवाशांना मनमाड मार्गे जावे लागते. मनमाड मार्गे जळगाव ते जालना असा जर रेल्वे प्रवास करायचा झाला तर प्रवाशांना तीनशे छत्तीस किलोमीटर लांबीचा प्रवास करावा लागतो. पण जर जळगाव ते जालना असा थेट रेल्वे मार्ग विकसित झाला तर हे अंतर एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरवर येणार आहे. यामुळे प्रवाशांचा बहुमूल्य वेळ वाचणार आहे. या प्रकल्पासाठी सात हजार एकशे पाच कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात या प्रकल्पाला केंद्राकडून मंजुरी मिळाली आहे. प्रकल्पाची सद्यस्थिती. दरम्यान आता या प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या जमिनीचे सर्वेक्षण देखील पूर्ण करण्यात आले आहे. हे जमिनीच्या सर्वेक्षण पहिल्यांदाच ड्रोनच्या मदतीने पूर्ण करण्यात आले आहे. तसेच जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील तीन गावांमध्ये जमिनीची मोजणी पूर्ण करण्यात आली आहे आणि एका गावात जमिनीची मोजणी सुरू झाली आहे. या प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या जमिनीची मोजणी येत्या एका महिन्यात पूर्ण होईल अशी शक्यता आहे. मात्र भोकरदन तालुक्यातील जमिनीच्या मोजणीसाठी सप्टेंबरपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. पुढील टप्पे. दरम्यान या प्रकल्पासाठी जमिनीचे भूसंपादन पूर्ण झाल्यानंतर टेंडर प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतर याचे काम सुरू होणार आहे. नवीन रेल्वे स्थानके. या रेल्वे मार्ग प्रकल्प अंतर्गत नशिराबाद, धानवड, नेरी, सुनसगाव बुद्रुक, पहूर, वाकोद, अजिंठा लेणी, अन्वी, सिल्लोड, भोकरदन, सायगान, केदारखेड, राजूर, बवणे पंगरी, पिंपळगाव, नागेवाडी, दिनागाव या गावांमध्ये रेल्वे स्थानक विकसित होणार आहेत. हा रेल्वे मार्ग मराठवाडा आणि खानदेशातील लोकांसाठी प्रवासाची सोय वाढवेल, वेळ वाचवेल आणि या भागांच्या आर्थिक विकासालाही चालना देईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर नक्कीच या दोन्ही विभागांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल.